चाणक्य म्हणतात अशी स्त्री कितीही सुंदर असू द्या चुकूनही लग्न करू नका, नाहीतर करावा लागेल पश्चाताप. चाणक्य ही त्या काळातील एक महान विद्वान होते. त्यांनी आपल्या चाणक्यनीती या ग्रंथामध्ये मनुष्यांना आदर्श पद्धतीने जीवन कसे जगावे, आयुष्य जगताच काय करावे याबाबत चाणक्यनीती या ग्रंथात मार्गदर्शन केले आहे. चाणक्य हे त्या काळातील एक महान विद्वान होते. त्यांनी आपल्या चाणक्यनीती या ग्रंथामध्ये मनुष्याच्या आदर्श पद्धतीने जीवन कसे जगावे, आयुष्य जगताना काय करावे, काय करू नये याबाबत अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. त्यातील अनेक गोष्टी आजही आपल्या जीवन जगताना उपयोगी ठरत आहेत. चाणक्य यांनी जसे मानवी आयुष्याबद्दल सांगितले आहे तसेच त्यांनी एक आदर्श पती पत्नीचे नाते असावे, पती असा कसा असावा, पती कसा असू नये, पत्नी कशी असावी, पत्नी कशी असू नये याबाबत देखील अनेक गोष्टी आपल्या चाणक्यनीती या ग्रंथामध्ये सांगितल्या आहेत. चाणक्य म्हणतात काही महिला अत्यंत सुंदर असतात, मात्र त्यांच्यामध्ये एकही गुण नसेल तर अशा महिलेशी लग्न करणे टाळावे. कोणत्या महिलेसोबत लग्न करू नये याबाबत चाणक्य म्हणतात जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चाणक्य नीतीनुसार ज्या महिलांचं लग्न लग्नाआधी जर एखाद्या पुरुषावर प्रेम असेल तर अशी महिला दिसायला कितीही सुंदर असली तरी तिच्यासोबत लग्न करू नये, कारण यामुळे तुमच्यावर पश्चातापाची वेळ येऊ शकते. रागीट स्त्री. चाणक्यनीतीनुसार जर एखादी स्त्री ही सुंदर असेल पण रागीट स्वभावाची असेल तर अशा स्त्रीसोबत लग्न करू नका. यामुळे तुमचा संसार उद्ध्वस्त होऊ शकतो. घरात सतत छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणे, वाद होतात, घर अशांतता राहते. त्याचा परिणाम हा तुमच्या आयुष्यावर राहतो आणि इतरांवर, इतर कुटुंबातील सदस्यांवर पण होतो. त्यामुळे असे लग्न टाळावे. पैशाची उधळपट्टी. चाणक्य म्हणतात पैसे, धनद्रव्याची बचत हा स्त्रीचा नैसर्गिक स्वभाव आहे. कुठल्याही पुरुषाची बायको ही आपल्या पतीच्या कमाईतील कमाईतील पैसे वाचवते. तेच वाचलेले पैसे त्यांना संकट काळात उपयोगी पडतात. मात्र जर एखाद्या स्त्रीचा स्वभाव हा पैशाची उधळपट्टी करणारा असेल तर तिच्यासोबत लग्न करताना विचार करावा. आचार्य चाणक्य हे म्हणतात की शिक्षित आणि सुसंस्कृत महिला. आचार्य चाणक्य यांच्या मते जर एखादी शिक्षित, सद्गुणी आणि सुसंस्कृत स्त्री स्त्री पुरुषाच्या आयुष्यात पत्नीच्या रूपात आली तर ती प्रत्येक परिस्थितीत कुटुंबाची मदतनीस ठरते. अशा महिला केवळ आत्मविश्वासाने भरलेल्या नसतात तर त्या धैर्याने मोठे निर्णय घेऊ शकतात. आचार्य चाणक्य यांच्या मते जे पुरुष अशा मातृभाषी स्त्रीशी लग्न करतो तो आनंदाने जगतो आणि अशा महिलांना समाजात सन्मान मिळतो. त्याच वेळी त्या महि त्यांच्या आई-वडिलांची आणि सासरची प्रतिष्ठा देखील वाढवतात. मर्यादित इच्छाशक्ती असलेल्या महिला. आश आचार्य चाणक्य यांच्या मते ज्या महिला स्त्रिया परि परिस्थितीनुसार आपल्या इच्छेला कसे वागावे हे जाणवतात, त्या सर्वोत्तम पत्नी म्हणून सिद्ध होतात. अशा स्त्रिया आपल्या पती आणि कुटुंबियांना चांगले कर्म करण्यासाठी आणि योग्य मार्गावर चालण्यासाठी प्रेरणा देतात. त्यांच्या मर्यादित इच्छेमुळे कुटुंब देखील कधीही आर्थिक संकटात अडकत नाही. त्यांचा फायदा संपूर्ण कुटुंबाला होतो. जे लोक आचार्य चाणक्यांनी सांगितलेल्या नीतीचे पालन करतात ते विविध प्रकारच्या अडचणीपासून दूर राहतात, यश प्राप्त करू शकतात. चाणक्य अर्थशास्त्राचे आचार्य आणि श्रेष्ठ कूटनीतिज्ञ होते. चाणक्याने आपल्या नीतीच्या जोरावर एक सामान्य बालक चंद्रगुप्ताला अखंड भारताचा सम्राट बनवले. जिथे जाणे येथे जाणून घ्या आचार्य चाणक्यांनी सांगितलेल्या काही अशा नीती ज्यामध्ये सांगितले आहेत की कोणती चांगली गोष्ट केव्हा व्यर्थ ठरते. अशा स्त्री पुरुषांचे सौंदर्य व्यर्थ आहे. चाणक्य सांगतात की ज्या स्त्री आणि पुरुषांचे गुण आणि संस्कार नाहीत ते कितीही सुंदर असले तरीही त्यांचे सौंदर्य व्यर्थ आहे. व्यक्तीमध्ये चांगले गुण, ज्ञान आणि संस्कार नसतील तर तो खूप सुंदर असूनही समाजात मानसन्मान प्राप्त करू शकत नाही. गुणी व्यक्ती दिसायला सुंदर नसला तरी त्याला सर्व ठिकाण सन्मान मिळतो. यामुळे सौंदर्यापेक्षा गुणांना जास्त महत्त्व आहे. अशा लोकांची विद्या फार व्यर्थ आहे. जे लोक खूप शिक्षित आहेत परंतु त्यांच्याजवळ कोणत्याही कामाची विशेष नेता नसेल नियत नसेल तर त्यांचे शिक्षण व्यर्थ आहे. शिक्षण तेच श्रेष्ठ आहे याचा उपयोग केला जाऊ शकेल. यामुळे ज्या कामात आपण पारंगत होऊ शकतो त्यासाठी शिक्षण प्राप्त करावे. चाणक्य नीती म्हणते की मानवी जीवन अनमोल आहे. हे जीवन यशस्वी आणि अर्थपूर्ण बनवायचे असेल तर प्रत्येकाने काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवल्या पाहिजेत. चाणक्य यांनी अशा महिलांबद्दल सांगितले आहे ज्या उत्तम जोडीदार बनतात. चला जाणून घेऊया कोण आहेत या महिला. लक्ष्मीमध्ये शांत असलेले महिलांचे रूप असते. अशावेळी जर शांत महिलांची स्त्री, शांत मनाची स्त्री पुरुषाच्या आयुष्यात पत्नी बनली तर ती सकाळपासून घर तर उत्तम ठेवते, शिवाय कुटुंबात शांती आणि आनंद निर्माण करते. याने कुटुंबाची प्रगती व्हायला वेळ लागत नाही. शिक्षित आणि सुसंस्कृत महिला. आचार्य चाणक्य यांच्या मते जर एखादी शिक्षित, सद्गुणी आणि सुसंस्कृत स्त्री पुरुषाचे आयुष्य पत्नीच्या रूपात आली पुरुषाच्या आयुष्यात पत्नीच्या रूपात आली तर ती प्रत्येक परिस्थितीत कुटुंबाची मदतनीस ठरते. अशा महिला केवळ आत्मविश्वासाने भरलेल्या नसतात, तर त्या धैर्याने मोठा निर्णय घेऊ शकतात. आचार्य चाणक्य यांच्या मते जो पुरुष अशा मृदुभाषी स्त्रीशी लग्न करतो तो आनंदाने जगतो. अशा महिलांना समाजात मान सन्मान मिळतो. त्याचवेळी त्या त्यांच्या आईवडिलांची आणि सासरची प्रतिष्ठा देखील वाढवतात. वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आलेली आहे. यांच्या तथ्यावरून आम्ही कुठलाही दावा करत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.